नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षर आहेत. पाकिस्तान आणि इराण या दोन देशांच्यामध्ये सध्या जी मिसाईल युद्ध चालू आहे, किंबहुना असं म्हणू की इराणनी पाकिस्तानवरती मिसाईल टाकली आणि पाकिस्ताननी त्याला प्रत्युत्तर म्हणून आपली फायटर जेट्स हवेत उडवली, पण इराणची बॉर्डर क्रॉस न करता त्या फायटर जेटमधनं इराणमधल्या काही ठाण्यांवरती हल्ले केले. हे नेमकं काय झालं तर या दोन्ही बाजूला, म्हणजे सीमेच्या दोन्ही बाजूला बलुचिस्तानचे जे क्रांतिकारी लोक आहेत, ज्यांना बलूच भाषेमध्ये सरमाचार म्हणतात, त्या सरमाचार लोकांची ठाणी होती. म्हणजे पाकिस्तानामध्ये जे बलूच क्रांतिकारी होते ते इराणमधल्या बलुचिस्तान प्रांत, ज्याला सिस्तान म्हणतात, तिथे हल्ले करायचे. कारण बलूच हे लक्षात ठेवा सुन्नी लोक आहेत, त्यामुळे ते इराणमध्ये हल्ले करायचे. आणि इराणमध्ये जी बलूच नॅशनल आर्मी किंवा बलूच लिबरेशन फ्रंट यांची जी ठाणी होती ते लोक पाकिस्तानात येऊन हल्ले करायचे. तर इराणला त्याचा त्रास होत होता, त्यामुळे इराणनी पाकिस्तानामधल्या ठाण्यांवरती हल्ले चढवले. पंचगूर या शहराच्या जवळ जे ठाणी होती, बॉर्डरपासून 50 मैल दूर, 50 किलोमीटर दूर, त्या ठाण्यांवरती हल्ले चढवले. आणि मग पाकिस्तानामध्ये जनमत इतकं प्रक्षुब्ध झालं, कारण मुळात इराण हा शिया देश असल्यामुळे इराणचा द्वेष करणारे पाकिस्तानातले सुन्नी भरपूर संख्येत आहेत. त्यामुळे इराणने आपल्यावर हल्ला केला तर आपण त्यांना उत्तर दिलं पाहिजे, म्हणून पाकिस्ताननी हल्ला केला. आता इथे प्रश्न असा उत्पन्न होतो की एक म्हणजे इराणनी पाकिस्तानवर हल्ला का केला? आत्ताच त्यांना बलूच लिबरेशनच्या लोकांचा त्रास होता का? हे खरं आहे की या बलूच दहशतवाद्यांनी इराणमधले काही सैनिक मारले, इराणच्या रिपब्लिकन गार्डचे पण काही सैनिक मारले. परंतु आत्ता हल्ला करण्याचं नेमकं कारण काय होतं, तर कदाचित असं म्हटलं जातं की काही आठवड्यांपूर्वी इराणमधल्या केरमान शहरामध्ये जो आयसिसचा मोठा हल्ला झाला आणि ज्याच्यात 200 लोकं मरण पावली, त्या हल्ल्याला पाकिस्तानची फूस होती अशी बातमी बहुतेक इराणपर्यंत पोचली असावी. जयशंकर काही दिवसांपूर्वी इराणला गेले होते, ती बातमी कुठून पोचली सांगायला आपल्याकडे काही मार्ग नाही आहे. पण इराणला त्याचा बदला घ्यायचाच होता आणि त्या बदला घेण्याच्याच वेळेला त्यांच्या इराण रिपब्लिकन गार्डचे काही लोक मारले गेले होते पाकिस्तानमधल्या बलूच दहशतवाद्यांच्या हल्ल्यामुळे. त्यामुळे इराणला एक एक्सक्यूज ज्याला म्हणतात तो मिळाला आणि इराणनी पाकिस्तानवरती हल्ला केला. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पाकिस्तानवरच्या इराणच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानची जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे, म्हणजे पाकिस्तानवरती जेव्हा बाहेरून काही हल्ले होतात तर त्याची वॉर्निंग मिळायला पाहिजे, ती सिस्टीम पूर्णपणे फेल केलेली आहे. ती सिस्टीम त्यांना चीनने दिली होती. चीनी मटेरियल जे चले तो चांद तक नाही तो घर तक या क्वालिटीचं असल्याचं आता आढळून येत आहे. त्यामुळे उद्या भारताने पुन्हा जर पाकिस्तानवर काही हल्ला करायचं ठरवलं तर या सिस्टीमला घाबरण्याचं काही कारण नाही, असा एक संदेश सगळ्या जगामध्ये पसरलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पाकिस्ताननी हल्ला केला तेव्हा त्यांनी त्यांची F-16 fighters वापरली.
F-16 fighter त्यांची बरेच दिवस गंजून पडली होती. त्यामुळे आपल्याला आठवत असेल की काही महिन्यांपूर्वी अमेरिकेने त्यांना 450 दशलक्ष म्हणजे 45 कोटी डॉलर्स चं सहाय्य केलं की ते सगळे अपग्रेड करा, त्यांचे दुरुस्ती करा, स्पेअर पार्ट रिप्लेस करा. परंतु हे करताना त्या F-16चा वापर कुठे करायचा याचे अधिकार मात्र अमेरिकेने स्वतःकडे राखून ठेवले होते. आणि आत्ताच नुकत्या पाकिस्तानचे जनरल आसिफ मुनीर जे अमेरिकेमध्ये भीक मागायला गेले होते, पाकिस्तानचे कुठलेही नेते परदेशात जातात ते भीक मागायलाच जातात. आणि हे पाकिस्तानच्या याच्या आधीचे जे प्राईम मिनिस्टर होते शहबाज शरीफ, त्यांनी सांगितलेलंच आहे की आमच्या हातात भिकेचा कटोरा, ज्याला कशकोल म्हणतात पंजाबी भाषेमध्ये, तर कशकोल आमच्या हातात नेहमीच असतो. तर ते अमेरिकेला जेव्हा गेले तेव्हा त्यांना अमेरिकेने सांगितलं असलं पाहिजे की तुम्हाला ती F-16 करायला दिली होती ना, त्यांचा वापर करायचा ती आता वेळ आलेली आहे. असं मी का म्हणतोय, कारण इराणचे शत्रू दोन प्रमुख आहेत, इस्रायल आणि अमेरिका. पाकिस्तानचं आणि इराणचं शत्रुत्व असायचं खरं म्हणजे काही कारण नाही आहे, परंतु पाकिस्तान हा अमेरिकन कॅम्पामध्ये आहे आणि अमेरिका पाकिस्तानच्या भूमीचा वापर करून इराणवरती हल्ले चढवू शकते. याआधीसुद्धा ड्रोनचे हल्ले चढवलेले आहेत असं काही तज्ज्ञ लोकं सांगतात. तर अमेरिकेने पाकिस्तानला कदाचित सांगितलं असावं की त्या F-16नी थोडीशी मार्गेरी करा. आणि याच वेळेला आणखीन एक घटना झाली जी आपल्या नजरेतनं चुकली असेल की इराणचं एक शिष्टमंडळ ऑफिशियली सिरियामध्ये गेलं होतं. कशाला गेलं होतं की सिरियामध्ये हिजबुल्लाला डायरेक्ट करून इस्रायल विरुद्ध उत्तर आघाडी उघडायचा जो त्यांचा प्रयत्न चालू आहे त्याकरता ते गेलं होतं. परंतु ती बातमी फुटली होती, मोसादला ती बातमी कळली होती. त्यामुळे इस्रायलच्या बॉम्बर फायटर्सनी सिरियामध्ये ते शिष्टमंडळ जिथे मीटिंग करणार होतं त्या जागेचाच निकाल लावला. आणि ते हाय लेवल शिष्टमंडळ होतं इराणचं. म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की त्यांचे जे अल कुड्स फोर्स आहे त्याचा डेप्युटी कमांडरच ठार झाला आहे त्या हल्ल्यामध्ये. त्यामुळे इस्रायल इकडनं इराणवरती हल्ला चढवत आहे, तिकडनं अमेरिका इराणवरती हल्ला चढवते. कदाचित अशी एक शक्यता आहे की इराणला आता घेरण्याची नीती जवळजवळ पूर्ण झालेली आहे. कारण अमेरिका आणि पाश्चात्य राष्ट्रांचा इराणवरती आणखीन एक संताप व्हायचं कारण म्हणजे लाल समुद्राच्या जवळची जी त्यांची मर्चंट शिप्स आहेत, जी मालवाहू जहाजं आहेत, त्याच्यावरती हौती बंडखोर जे हल्ला चढवत आहेत त्या हौतींनासुद्धा इराणची फूस आहे. हे सगळं आंतरराष्ट्रीय राजकारणाची गुंतागुंत आता इतकी वाढलेली आहे, त्यामुळे इराणला सरळ केल्याखेरीज हौतींच्या तळावरती तर अमेरिकेची बॉम्बफेके विमानं हल्ले करतातच आहेत. परवाच त्यांनी हौतींचा एक मोठा शस्त्रसाठासुद्धा उद्ध्वस्त केला. येमेन सबंध देशच त्यांनी आता जाळपोळ करायचं ठरवलेलं आहे अमेरिकेने आणि ते चालूच आहे. परंतु यांचा बोलाविता धनी इराणच असल्यामुळे, म्हणजे हौती, हमास आणि हिजबुल्ला या तिघांचा बोलाविता धनी इराण आहे. इराण त्यांना पैशाची मदत करतो, ट्रेनिंगची मदत करतो आणि त्यांना शस्त्रास्त्राची मदत इराणचा सध्याचा जो मित्र आहे तो चीन, तो करतो. तर या सगळ्या कॉम्बिनेशनला धक्का द्यायचा तर इराणवरती आता हल्ले करायला पाहिजेत अशी बहुतेक पाश्चात्य राष्ट्रांची तयारी झालेली असावी. त्यामुळे पूर्वेच्या बाजूला <clears throat> त्यांनी असे हल्ले सुरू केलेले आहेत की इराणला <clears throat> सॉरी पश्चिमेच्या बाजूला त्यांनी असे हल्ले सुरू केलेले आहेत की इराणला इस्रायलकडनं दणके द्यायचे. iraqमध्ये सुद्धा इराणचं जे काही होते सैनिक त्यांनासुद्धा अमेरिकेने मारलेलं आहे. आणि इकडच्या बाजूनी म्हणजे पूर्वेकडनं पाकिस्तानच्या करवी इराणची जरा नाकेबंदी करायची, असा प्रकार चाललेला आहे. परंतु याचा आता प्रतिशोध घ्यायचा म्हणून इराणनी स्वतःच्या सैन्याचे एक्सरसाइजेस चालवले आहेत, म्हणजे सैन्याचे युद्धाभ्यास चालवलेले आहेत. आणि ते युद्धाभ्यास चाबहार बंदरापासून थेट iraqच्या बॉर्डरपर्यंत त्यांचे युद्धाभ्यास चालते, ज्याच्यात नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मी तिघांनी भाग घेतलेला आहे. आणि त्याच्यातला एअरफोर्सचा मुख्य युद्धाभ्यास कशा करता आहे, तर पूर्वेकडनं जर हल्ला झाला तर त्या हल्ल्याला तोंड देण्याची आपली क्षमता आहे की नाही त्याचं टेस्टिंग चाललं आहे. आणि हा युद्धाभ्यास लाईव्ह फायरिंग जे चालू आहे, म्हणजे उद्या जर इराणच्या डोक्यात आलं की युद्धाभ्यास करता करता पाकिस्तानला 4 दणके द्यायचे, तर ते सुद्धा आत्ता होऊ शकेल. कदाचित येत्या 2-3 दिवसात आपल्याला त्याचं उदाहरण पाहायलासुद्धा मिळेल. आणि ते झाल्यानंतर पाकिस्तानला पुन्हा त्यांना उत्तर द्यायलाच लागेल. याचा आपल्यावरती काय परिणाम होईल? दोन गोष्टी होतील. एक तर पाकिस्तानचं सैन्य हे त्यांच्या पश्चिम सीमेवरती गुंतलेलं राहील, त्यामुळे पूर्वेकडच्या सीमेवरचं सैन्य त्यांना कमी करायला लागेल. आणि याच्यात कमी झालं हे सगळं म्हणून तालिबाननी सुद्धा कालच पाकिस्तानवरती पुन्हा हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. उत्तरेकडनं, उत्तर पश्चिमेकडनं जे अफगाणिस्तानचा भाग आहे पाकिस्तानच्या तिथे, तिथनं TTPनी पाकिस्तानवर हल्ले करायला सुरुवात केली. म्हणजे सगळ्या पाकिस्तानच्या शत्रूंना सिग्नल मिळालेला आहे की आता पाकिस्तानवरती हल्ले करायची वेळ आलेली आहे, त्यांच्यात काहीच दम उरलेला नाही आहे, ठोकत जाऊया मिळेल तेव्हा. आणि तो प्रकार सुरू झालेला आहे. एक लक्षात घ्या, कालच आपण पाहिलं की भारतामध्ये 450 ते 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रामलल्लाची स्थापना मोठ्या गाजावाजा करत आणि मोठ्या समारंभाने झालेली आहे. त्यामुळे भारतीय सरकार आता त्या कार्यक्रमातनं मोकळं झालेलं आहे. पाकिस्तानला टपल्या मारायला हे बाकीचे देश जसे उत्सुक आहेत तसे आपण देखील उत्सुक आहोत. कदाचित येत्या 5-7 दिवसात तुम्हाला भारताकडनं सुद्धा काहीतरी मोठी घटना झाल्याचं पाहायला मिळेल, तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कारण लगेच POK घेऊ अशातली गोष्ट नाही, पण पाकिस्ताननी मध्ये जी आगळीक केली आहे त्याबद्दल त्यांना अजून धडा शिकवणं बाकी आहे. कदाचित कराचीच्या बाजूला काहीतरी मोठा हल्ला होण्याची शक्यता आहे. कारण पाकिस्तानची जनता सध्या इतकी घाबरलेली आहे की आजच सकाळची बातमी आहे की पाकिस्तानमधल्या सगळ्या शाळा कॉलेजांना सुट्टी जाहीर केलेली आहे. आणि ती सुट्टी अर्थातच ती काही भारतामध्ये रामलल्लाचं मंदिर आहे म्हणून जाहीर केली नाही, भयंकर घाबरलेले आहेत. पाकिस्तानच्या काही शहरामध्ये ऑटोमॅटिक ब्लॅकआउट पण सुरू झालेले आहेत. इराणचे विमानं येऊन बॉम्बफेक करणार आहेत का भारताचे विमानं बॉम्बफेक करणार आहेत का TTPचे दहशतवादी येऊन त्यांना मारणार आहेत, सगळ्या बाजूनी त्यांना वेढलेलं आहे. आणि अमेरिका त्यांना याच्यातनं वाचवू शकत नाही, अमेरिकेला त्यांना वाचवण्याची इच्छासुद्धा नाही आहे. पूर्वी असं काही झालं की चीन त्याच्या मदतीला यायचा, पण पाकिस्ताननी इराणवर केलेल्या हल्ल्याचं चीनलासुद्धा अत्यंत राग आलेला आहे आणि चीननी पाकिस्तानला तसं सुनावलेलं सुद्धा आहे. आणि याच्यात चीन पडत नाही आहे, कारण चीन स्वतःच इराणकडनं भरपूर प्रमाणावर तेल विकत घेतो. चीनची इराणची मैत्री आहे, त्यामुळे इराणवरती जर पाकिस्तान, म्हणजे तुम्ही पाळलेले 3 कुत्रे नॉर्थ कोरिया, पाकिस्तान आणि इराण या त्यातल्या दोन कुत्र्यांनी जर एकमेकांशी भांडण केलं तर मालकाला ते अजिबात आवडत नाही, तसा काहीसा प्रकार चीनचा झालेला आहे. चीनच्या स्वतःच्या अर्थव्यवस्था पुन्हा गटांगळ्या खायला लागलेली आहे. रिअल इस्टेटमध्ये त्यांचे प्रॉब्लेम्स पुन्हा जास्ती वाढत चाललेले आहेत. त्यामुळे त्यांना हे सगळं करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. म्हणून पाकिस्तानला ते चुचकारतायत आणि सांगतायत की तुम्ही याच्यामध्ये काही हे युद्ध वाढवू नका, आमची तुम्हाला काहीही मदत व्हायची नाही, असं चीन सध्या सांगतोय. तर आंतरराष्ट्रीय राजकारणात एक प्रचंड गुंताळा झालेला आहे, पण आत्ता तरी तो गुंताळा भारताच्या फायद्याचा आहे, कारण भारताचा शत्रू जो पाकिस्तान, त्या पाकिस्तानला सगळ्या बाजूनी घेरलं गेलेलं आहे आणि मार खायची पाळी सध्या त्यांच्यावरती आलेली आहे. इकडे इस्रायल हमास युद्ध थांबायचं नाव नाही आहे. हमासचा डेप्युटी कमांडर बहुतेक ठार झालेला आहे त्या भुयारांमध्ये, अशा बातम्या यायला लागलेल्या आहेत. युक्रेनची सरशी होत नाही, युक्रेन माघार घेतोय, त्यामुळे रशिया युक्रेनचा प्रॉब्लेम आहे. भारत आणि रशिया आणि भारताचे इतर मित्रदेश कझाकस्तान, ताजिकिस्तान वगैरे यांची मैत्री सध्या घनिष्ठ होत चाललेली आहे. पाकिस्तानचा अडसर जर दूर झाला तर मध्य आशियामध्ये जायचा भारताचा मार्ग पूर्णपणे खुला होतो. तसं काही होईल की काय, येते 3-4 महिने अतिशय गडबडीचे जाणार आहेत. त्यामध्ये जे काय होईल त्याच्यामध्ये मी वेगळ्या वेगळ्या वेळेला विवेचन करणारच आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की त्याची माहिती तत्क्षणी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार, जय श्रीराम आणि धन्यवाद.